विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, नुकतेच सिव्हिल इंजिनियर असिस्टंट तसेच ज्याला आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणतो याकरता बऱ्याच विद्यार्थ्यांना रिक्रुटमेंट ऑर्डर मिळाली आहे. त्या अनुषंगाने खूप सारे विद्यार्थी मित्र यूट्यूबवर सर्च करताय की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा एकूण पगार किती असतो आणि आपला जो सात महिन्यापूर्वीचा जो व्हिडिओ आहे तो विद्यार्थी बघत आहेत. परंतु लक्षात घ्या, आता महागाई भत्ता वाढला आहे, त्या अनुषंगाने पगारात देखील वाढ झाली आहे. तर त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला तुमची इन हँड सॅलरी किती असेल, ग्रॉस सॅलरी किती, तुमची कटिंग किती होती आणि इन हँड सॅलरी हे डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लगेचच लाईक करायचं आहे. तर लक्षात घ्या, आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा जो पोस्ट आहे सिव्हिल इंजिनियर असिस्टंट ती एस एटमध्ये येते आणि जे तुमचे बेसिक आहे ज्याला आपण मूळ वेतन म्हणतो ते असतं तुमचं पंचवीस हजार पाचशे, बरोबर. आता काही विद्यार्थ्यांचा समज काय होतो की पंचवीस हजार पाचशे तुम्हाला भेटणार आहे का पगार? नाही, असं नाही आहे. ते तुमचं मूळ वेतन असतं. या मूळ वेतनावर तुम्हाला महागाई भत्ता भेटतो. आधीचा महागाई भत्ता होता शेहेचाळीस टक्के, परंतु तो आता केला आहे पन्नास टक्के. पन्नास टक्के कोणाच्या तर मूळ वेतनाच्या, ते येतात बारा हजार सातशे पन्नास, हे देखील तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबत घरभाडे भेटतं. आता काही कॅटेगराईज केलं आहे, तुम्ही कोणत्या शहरात राहता त्यावर डिपेंड करतो, नऊ टक्के, पंधरा टक्के की त्यापेक्षा जास्त. तर मी ऑन ॲव्हरेज पकडून चालतोय की तुम्हाला पंधरा टक्के भेटणार आहे. पंधरा टक्के कोणाच्या तर पंचवीस पाचशेच्या पंधरा टक्के जर केलं तर ते येतात तीन हजार आठशे पंचवीस. त्यानंतर तुम्हाला भविष्य निर्वाह निधी म्हणजे शासन काय म्हणतं की मी तुम्हाला चौदा टक्के देतोय, आम्ही स्वतः तुम्हाला चौदा टक्के देतोय, कोणाच्या मूळ वेतन अधिक महागाई भत्त्याच्या, हे तुम्हाला आम्ही पगारामध्ये देतोय, ते होतात पाच हजार तीनशे पंचावन्न. त्यासोबत तुम्हाला वाहन भत्ता भेटतो, हा डिपेंड करतो, काही वेळेस आता ऑन ॲव्हरेज तेराशे पन्नास असतो, काही ठिकाणी वेगळा असतो. आता ह्या सर्वांची जर ॲडिशन केली तर तो तुमचा जो मूळ वेतन आहे म्हणजे ज्याला आपण ग्रॉस सॅलरी म्हणतो ती होते तुमची अठ्ठेचाळीस हजार सातशे ऐंशी, ही तुमची ग्रॉस सॅलरी आहे. यानंतर आता आपल्याला कटिंग बघायची आहे आणि इन हँड सॅलरी बघायची आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या, जर आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता तयारी करत असाल तर आपल्याकडे मराठी भाषेमध्ये पंधराशे प्रश्न आहेत. जो तुमचा सिलेबस दिला आहे त्यावरच आधारित हे प्रश्न आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे टू फोर्टी नाईन. भाषा कोणती असणार आहे? इंग्रजी प्लस मराठी. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. त्याच पद्धतीने आपल्याकडे आठ हजार प्रश्न आहे इंग्लिश लँग्वेजमध्ये. याची जी प्राईज आहे ती फक्त आपण तीनशे नव्याण्णव रुपये ठेवली आहेत. ही फक्त असिस्टंट सिव्हिल इंजिनियर म्हणजे सिव्हिल इंजिनियर असिस्टंटसाठी ही सेपरेट आपण केली आहेत, ही देखील आपण घेऊ शकता. किंवा जर आपल्याला आपण इतर सिव्हिल इंजिनिअरिंग पदाकरिता जर अप्लाय केलं असेल आणि आपल्याला फुल पेज पूर्ण सब्जेक्टवर जर तुम्हाला क्वेश्चन बँक पाहिजे असेल तर पंधरा हजार क्वेश्चन बँक विद्यार्थी मित्रांनो टॉपिक वाईज क्वेश्चन आहे. याची जी प्राईज आहे ती आहे फक्त चारशे नव्याण्णव. हे सर्व टॉपिक या ठिकाणी कव्हर केलेत. यापैकी कोणतेही आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता.
त्यानंतर आता आपल्याला कपाती बघायची आहे. तर लक्षात घ्या, शासन जे तुम्हाला भविष्य निर्वाह निधी किंवा नॅशनल पेन्शन स्कीममध्ये चौदा टक्के जी रक्कम देते ते तुमच्या पगारातून दर महिन्याला कट होत असते, ती येते पाच हजार तीनशे पंचावन्न. त्यासोबत शासन जर चौदा टक्के देते तर तुमचे देखील त्या ठिकाणी दहा टक्के असतात, ते होतात तीन हजार आठशे पंचवीस. आणि व्यवसाय कर ज्याला आपण प्रोफेशनल टॅक्स म्हणतो तो वर्षाला पंचवीसशे रुपये आणि दर महिन्याला दोनशे रुपये, शेवटच्या महिन्यात तीनशे, अशा पद्धतीने तुमची कपाती होत असतात. जर आपण एकूण कपाती जर बघितल्या सहा सात आठ यांची जर बेरीज केली तर ती येते नऊ हजार तीनशे ऐंशी. तुमचा एकूण पगार किती होता? तो होता अठ्ठेचाळीस हजार सातशे ऐंशी. त्याच्यातून वजा काय करा नऊ हजार तीनशे ऐंशी, तर तुमची एकूण सॅलरी किती झाली आता एकोणचाळीस हजार चारशे. ही तुमची विद्यार्थी मित्रांनो एकूण पगार आहे. I hope तुम्हाला हा नक्की कळाला असेल कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने करायचे. एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आपले जर फ्रेंड कोणत्याही एक्झामकरिता जर तयारी करत असाल तर आपल्याला माहीत आहे सामान्य ज्ञान विचारला जातो परीक्षेमध्ये. यावर आधारित आपल्याकडे चार हजार दोनशे चाळीस प्रश्न आहेत. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास रुपये. यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था हे सर्व टॉपिक आपण कव्हर केलेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले जेणेकरून रिव्हिजन करायला फायदा होईल. तर हे जे बॅनर आहे ते आपल्या फ्रेंडपर्यंत शेअर करा किंवा आपण जर तयारी करत असाल तर आपण देखील हे मटेरियल घेऊ शकता. तसेच आपल्याला चालू घडामोडी फाईल पाहिजे असेल तर लक्षात घ्या, जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस तीन हजार प्रश्न आहेत, प्राईज आहे नव्याण्णव. जानेवारी ते जुलै दोन हजार चोवीस दोन हजार दोनशे पंचवीस प्रश्न आहेत, प्राईज आहे एकोणसाठ. यापैकी कोणतंही मटेरियल घेतलं तर या बाकीच्या पी डी एफ तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि जर आपल्याला एखाद्या दुसऱ्या पदाकरिता जर सॅलरीचा व्हिडिओ पाहिजे असेल ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. Thank you.